श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, तू आज माझी आठवण काढलीस म्हणून ते तुझ्यासमोर आले आहे. हा संदेश लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐक, कारण ज्या आशीर्वादाची तू वाट पाहत होतास ते आशीर्वाद आता तुला मिळणार. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. तुझ्या ज्या काही अपेक्षा आहेत, जे काही म्हणणे आहे ते मी ऐकले आहे. तुझ्या प्रार्थना देखील ऐकल्या आहेत. या संदेशाला ऐकल्यानंतर तुझे जीवन पूर्णपणे बदलून जाईल याची खात्री मी देतो. आज तुझ्यासोबत चमत्कार पाहून पूर्ण दुनिया हादरून जाईल. या क्षणी तुला असं वाटेल की देव काय करत आहे, देव काय घडवणार आहेत ते आता प्रत्यक्षात तू सर्व काही पाहणार आहेस. बाळा, हजारो लोकांचे जीवन देवाने परिवर्तित केले आहे, मग तुझे ते का नाही होऊ शकत जे तू इच्छित आहेस? बाळा, तुला असे वाटत असेल की या क्षणाला हा संदेश ऐकून काय होणार आहे, काय घडणार आहे, नुसतंच तर हा एक संदेश आहे, पण हजारो लोकांचे जीवन देवाने आशीर्वाद देऊन परिवर्तित केले आहे. त्यासाठी तूही सज्ज हो, कारण आता इथून पुढे तुझ्या आयुष्यात ते आनंदाचे क्षण, ते सुखाचे परिवर्तन तुम्ही पाहणार आहात. देव म्हणतात, माझ्या बाळा, मला तुला हे सांगायचे आहे की उद्या तुझा दिवस खूप चमत्काराने भरलेला असेल. देव तुझे सर्व दुःख दूर करणार आहेत. तुझे स्वप्न पाहिले आहे ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. येत्या तीन तासात तुला अनुभव घे. बाळा, आता या संदेशाला दुर्लक्षित करू नकोस, कारण पुढील काही काळातच तुम्ही तुमच्या जीवनात काही अद्भुत परिवर्तन घडणारे आशीर्वाद प्राप्त करणार आहात. त्यासाठी स्वतःला तयार करा. तुम्ही जे काही नामस्मरण करत आहात ते देवापर्यंत पोहोचवल्या जात आहे. या संदेशाकडे चुकूनही दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण तुमच्यासाठी देव आशीर्वादाचे द्वार उघडत आहे. जर तुम्ही या क्षणाला हा दैवी पवित्र ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहात तर तुमच्या आयुष्यात ते चमत्कार घडू लागतील, ते आशीर्वाद येऊ लागतील. ते तुम्ही स्वीकार करावे अशी देवाची मोठी योजना आहे. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर आत्ताच कमेंट्समध्ये माझा देव महान लिहायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही अपेक्षा पूर्ती करोत आणि तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आनंद प्राप्त हो. आज देव तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून खूप काही महत्त्वपूर्ण सांगू इच्छितात, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप काही असे घडणार आहे ज्यामुळे तुम्ही आनंदाने परिपूर्ण होणारे आशीर्वाद देवांकडून प्राप्त करणार आहात. विसरू नका, देव तुमची काळजी घेत आहेत. तुमच्यापर्यंत येणारे आशीर्वाद हे तुमच्या जीवनात सर्वोत्तम आनंद प्रदान करणार आहेत. देव म्हणतात, बाळा, खूप काही कठीण तू पाहिले आहे, पण एक लक्षात ठेव, तुझी इच्छा कितीही कठीण असली तरी ते माझ्यासाठी अशक्य नाही. चमत्कार कुठल्याही क्षणी होऊ शकतो. तुमची वेळ कधीही बदलू शकते. असे हार मानू नकोस. मी तुझ्यासोबत नेहमी आहे. तुझ्यासाठी माझे कार्य सुरू आहे. मी तुझी काळजी घेत आहे. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा ती प्रार्थना स्वीकार केल्या जाते. कधीही कितीही कठीण वेळ असली तरीही घाबरून जाऊ नका. देवाची साथ तुम्हाला त्या क्षणाला सुद्धा आहे जेव्हा तुमची साथ कुणीच देत नाही. अगदी तुमची जवळची व्यक्तीसुद्धा देत नाही, पण देव तुम्हाला त्या क्षणालाही विसरत नाही, यावर विश्वास ठेवा. तुम्ही जर असे अनुभव आधी केले असतील तर होय, मी ते अनुभव केले आहे असे टाईप करायला विसरू नका. माझा देव महान लिहायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, तुला असलेली काळजी दूर करण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. कुठल्याही क्षणी तुझ्यासोबत तो परिवर्तनाचा बदल घडणार आहे. शांत रहा आणि तुम्हाला जे काही दिल्या जात आहे ते आशीर्वादाच्या रूपात स्वीकार करायला सज्ज व्हा, कारण देव तुमच्यासाठी तुमचे मनोबल वाढवणारे आशीर्वाद आणि हे संदेश देत आहेत की तुम्ही एकांतातही असलात तरीही देवाचे स्मरण करायला विसरू नका. देव तुमच्यासाठी ते पाठवत आहेत ज्यामुळे तुम्ही अधिक उत्साहित आणि अधिक आनंदी व्हाल.
परीक्षेची वेळ संपली आहे. मागील काळात तुम्ही खूप काही कठीण पाहिले आहे, पण आता इथून पुढे तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद येत आहेत. दुसऱ्यासमोर तुझ्या दुःखाचे रडगाणे गाण्यापेक्षा तू माझ्याजवळ तुझे दुःख मला सांग, मला प्रार्थनापूर्वक ते माग आणि ते तुला सर्व काही चमत्काराच्या रूपात, आशीर्वादाच्या रूपात मिळणार आहे, यावर संपूर्ण विश्वास ठेव. गेल्या काही काळापासून तुम्ही ज्या संघर्षात आहात तो संघर्ष लवकरच समाप्तीकडे जाणार आहे. तुमच्या कुटुंबासाठी त्यांची इच्छा पूर्ण होतील एवढा पैसा आणि आनंद मी देत आहे. स्वीकार असल्यास होय म्हणून टाईप करा. देव म्हणतात, बाळा, तुझ्या बंद नशिबाचे द्वार मी उघडत आहे. त्यामुळे तुला आता रडायची आवश्यकता नाही, दुःखी राहायची आवश्यकता नाही. तुझ्या हातून काहीही घडलेले नाही जे चुकीचे आहे. तू जे काही कर्म करत आहेस ते मी पाहत आहे. रडणे थांबव, शांत हो आणि आपल्या कर्मावर अधिक लक्ष केंद्रित करून कार्य कर. तुला कोणीही दगा देणार नाही, तुला कोणीही फसवणार नाही आणि तुला कुणीही लुबाडणार नाही. बाळा, मी तुझी काळजी घेत आहे. आता तुझ्या जीवनात काहीतरी चांगली कर्म कर. तुमचं आध्यात्मिक जीवन अजून चांगले करून पहा. देव म्हणतात, तुम्ही जे काही खर्च केले आहे त्यापेक्षा तुम्हाला दुप्पट पैसा तुमच्याकडे येईल. तुम्ही जे काही आजपर्यंत त्रास सहन केले आहे ते त्रास संपून तुमच्या आयुष्यात ते नवीन वळण तुम्हाला प्राप्त होईल. त्यात तुम्हाला आनंदाची प्राप्ती होईल. सर्व काही देवाच्या हातात सोडा आणि मग बघा देवाचा चमत्कार. देव प्रार्थना ऐकतात हे विसरू नका. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे हे विसरू नका. त्यासाठी देवाला धन्यवाद करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्यासाठी भाग्याचे द्वार खुले केले गेले आहेत. या दोन्ही संदेशापैकी तुम्ही जो कोणता संदेश स्वीकार केला आहे त्या स्वीकार केलेल्या अंकापैकी तुम्ही कोणता संदेश स्वीकार केला आहे याचा अंक कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. त्यासोबत श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीची अखंड कृपा तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर राहो आणि तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.